वृश्चिक राशी पंधरा ते तीस जून दरम्यानचं संपूर्ण राशी भविष्य. कितीही संघर्ष तुम्ही केला असेल पण आता उलटफेर होणार आहे. काही गोष्टी बदलणार आहेत. आयुष्यात चांगल्या गोष्टी सुरू होणार आहेत. सतर्क सुद्धा राहावं लागेल. काही गोष्टी तुमच्या मनाविरुद्ध सुद्धा जातील. तुमची किंवा तुमच्या जवळच्या व्यक्तींची वृश्चिक राशी असेल तर तुम्ही हा व्हिडिओ संपूर्ण बघा. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहे वृश्चिक राशीचं संपूर्ण राशी भविष्य. मित्रांनो, वृश्चिक राशी अंतरंगात खोल असं काही असतं जे कुणाला सहज दिसत नाही, पण जेव्हा काळ बदलतो तेव्हा वृश्चिक राशीचा माणूस अगदी राखेतूनही पुन्हा उभा राहतो. पंधरा ते तीस जून हा काळ तुमच्यासाठी अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा प्रवास आहे. गेले काही दिवस जड गेले असतील. मनात सतत चिंता, निर्णय घेण्यात दिरंगाई आणि कोणीतरी जवळचं व्यक्ती तुमच्यापासून दूर गेल्याची भावना. पण आता ग्रहस्थिती बदलते. मंगळ आणि चंद्राच्या विशेष योगामुळे तुमचं मन आणि इच्छाशक्ती यांना एक नवी धार मिळणार आहे. कामाच्या ठिकाणी तुम्ही जे मागे पडले होते तिथे पुन्हा एकदा तुमचं वर्चस्व सिद्ध होईल. अचानक एखादं वरिष्ठ तू व्यक्तित्व किंवा व्यक्तीचं सहकार्य तुम्हाला लाभेल. काही वृश्चिक राशीच्या लोकांना जुन्या कामाचं पारितोषिक मिळेल, तर काहींना नवीन जबाबदाऱ्या मिळतील. ती तुम्हाला खूप पुढे घेऊन जातील. आर्थिक बाबतीत हा काळ स्थिर आणि सकारात्मक आहे, पण कोणताही गुंतवणुकीचा निर्णय भावनेवर न घेता व्यवस्थित तपासून घ्या. नात्यांमध्ये जुने ताण संपतील, पण हे शक्य होईल फक्त माफ केल्याने आणि संवादाने. जर तुम्ही एखाद्याची वाट पाहत असाल तर त्या व्यक्तीशी नक्कीच संपर्क होईल, पण तुमचं मन पूर्णपणे स्पष्ट असलं पाहिजे. विवाहितांसाठी संतान सौख्याचे आणि नवीन योजनाचे सुंदर संकेत आहेत. आरोग्याच्या दृष्टीने मानसिक थकवा, रक्तदाब आणि निद्रा नाश याकडे लक्ष द्या. ध्यान आणि तुळशीसाठी वेळ देणं फार उपयोगी ठरेल. ओम नमो भगवते रुद्राय नमः या मंत्राचा जप केल्याने लाभ तुम्हाला होणार आहे. मित्रांनो, जीवन तुमच्यावर जसं येतं तसं ते स्वीकारा, पण स्वतःला कधीच विसरू नका. या दोन आठवड्यात एक गोष्ट स्पष्ट होईल, तुमचं खरं सामर्थ्य हे तुमच्या शांततेत आणि गूढतेत लपलेलं आहे आणि ते जागं होण्याची वेळ आली आहे. हे होतं वृश्चिक राशीच्या संपूर्ण राशी भविष्य. तुम्हाला ही माहिती कशी वाटली आम्हाला नक्की कळवा आणि ही माहिती आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारून आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.